सर्व शेतकरी मित्रांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. कुटुंबाची व्याख्या केली स्पष्ट, योजनेची नव्याने वाढली व्याप्ती. लाडक्या बहिणीला वर्षाला अठरा हजार, तसेच आतापर्यंत अडुसष्ट हजार अर्ज सादर. भाजी बाजारामध्ये टमॅटो अजूनही खातोय भाव, आवक अद्यापही कमीच, शंभर रुपये किलोने विक्री. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला का? केला नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती शेअर केली जाते. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या वरतीच दिलेली आहे, तिथं टॅप करून तुम्ही जॉईन करू शकता. तसेच यूट्यूबवरती हा व्हिडिओ बघत असाल तर Description सुद्धा लिंक देण्यात आलेली आहे, तर लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. हेक्टरभर बांबू लागवड करा, सहा पॉईंट नव्वद लाखांचे अनुदान मिळवा. दोन हेक्टरच्या आत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना मिळणार लाभ, राज्य शासनाचा उपक्रम. तक्रार करा, सावकाराने बळकवलेली जमीन मिळेल परत. अवैध सावकारीबाबत सातशे पंचवीस जणांनी केली तक्रार. खामगाव तालुक्यामध्ये सोयाबीनची पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त पेरणी, सत्त्याण्णव टक्के पेरणी झाली पूर्ण. यंदाही उडीद मूग पिकाचे क्षेत्र घटले. एक रुपयामध्ये पीक विमा, तरीही बावीस टक्के शेतकऱ्यांचे अद्यापही दुर्लक्ष. गतवर्षीच्या तुलनेमध्ये आतापर्यंत अठ्याहत्तर टक्के शेतकऱ्यांनीच उतरविला विमा. तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळाली का? कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कुठून आपला व्हिडिओ बघत आहात तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून नक्की सांगा. साखरखेरडा येथे युरिया खताची टंचाई, तर शेंदुर्जन येथे जादा दराने विक्री. शेतकऱ्यांची आर्थिक लुबाडणूक, कृषी विभागाचे दुर्लक्ष. कृषी साहित्य वाटपाच्या योजनेला मुदतवाढ, जिल्हा परिषद अडुसष्ट लाख रुपयांच्या योजना. एस टीसाठी वय वाढविले, आता गर्दी लाडकी बहीणसाठी वय कमी करणाऱ्यांची. आधार अपडेट केंद्रावर होत आहे गर्दी, योजनेच्या लाभासाठी धडपड. शिलाई मशीनचे मोफत वाटप. मूर्तिजापूर तालुक्यातील कवठा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून युवती महिलांना स्वयंरोजगाराच्या हेतूने शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले आहे. अकोला जिल्ह्यामध्ये गाव नऊशे एक्क्याण्णव, पर्जन्यमापक बावन्न, ओला कोरडा दुष्काळ मोजणार कोण? महसूल मंडळ स्तरावर गावातील पर्जन्यमापक यंत्र सुस्थितीत, पावसाची घेतली जाते नोंद. हवामान खात्याचा अंदाज, पावसाच्या सरासरीमध्ये वाढ. जिल्ह्यामध्ये आणखी चार दिवस पावसाचे, पण तुरळक भागात. गोदाम बांधा, साडेबारा लाखांचे अनुदान मिळवा. याबाबतची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती भेटेल, तर लवकरात लवकर जॉईन करा. व्हिडिओच्या वरती तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक भेटून जाईल. तीन महिन्यांसाठी असेल शेतकऱ्यांना पाच रुपयांचे अनुदान, या आहेत अटी शर्ती. डेटा संकलित करण्यासाठी दूध संकलन केंद्रालाही मिळणार अनुदान. अनुदान मिळवण्यासाठी अटी शर्ती काय आहेत याची सविस्तर माहिती तुम्ही येथे वाचू शकता. शेतकऱ्यांनो, एक रुपयामध्ये पीक विमा काढा, उद्या शेवटचा दिवस, कृषी विभागाचे आवाहन, तारीख वाढवून देण्याची शेतकऱ्यांमधून केली जाते मागणी. टँकर अधिग्रहाच्या देयकाचे होणार वाटप. हिंगोली जिल्हा परिषदेला दोन वर्षांनी मिळाले टंचाईचे साठ लाख रुपये. वसमतमध्ये लाडक्या बहिणीला पाच ठिकाणी भरता येणार मोफत अर्ज, नगर परिषद प्रशासनाचा पुढाकार, कर्मचाऱ्यांचीही केली नियुक्ती. हे ठिकाण कुठले असणार आहे याबाबतची सविस्तर माहिती तुम्ही येथे वाचू शकता.
कळमनुरी तालुक्यातील माळरानावरील पिकांना पावसाची प्रतीक्षा, पुनर्वसूचा हत्ती रुसला, शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली, पिके माना टाकू लागली. जालना जिल्ह्यामधील तीन लाख सेहेचाळीस हजार नऊशे एकोणसाठ कुटुंबांना मिळणार लाभ. गणपतीनिमित्त जालना जिल्ह्यात होणार आनंदाचा शिधाचे वाटप. शिधा वाटपाचे वितरण हे पंधरा ऑगस्टपासून करण्यात येणार आहे. जाफराबाद तालुक्यामध्ये हरणाच्या कळपाचा उपद्रव, शेतकरी त्रस्त, कोवळ्या पिकावर मारतायत डल्ला, बंदोबस्त करण्याची मागणी. खरीप हंगाम पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरवर लागवड, भाव कमी असून सुद्धा सोयाबीनला पसंती. लातूर जिल्ह्यामध्ये एकशे बारा टक्के पेरा. सोयाबीनचा भाव काही वाढेना, बाजारात आवकही मंदावली, हंगाम संपला तरी भाववाढ नाही, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. सद्यस्थितीमध्ये कुठल्या मालाला काय दर मिळतोय याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. शासकीय रुग्णालयामध्ये सुविधा उपलब्ध, परभणीत मात्र वेळ लागणार. पालकांनो बाळ जन्मताच आधार नोंदणी केली का? लाडक्या बहिणीपाठोपाठ आता वयोश्री योजनेलाही येणार गती. सामाजिक न्याय विभागातर्फे पासष्ट वर्षांवरील वृद्धांना मिळणार तीन हजार रुपये. आचारसंहितेमुळे अडकलेली मोफत साडी अंत्योदय रेशन कार्ड लाभार्थ्यांना मिळाली का? मोफत बॅग मिळणार केव्हा? आतापर्यंत एक लाख अंत्योदय कुटुंबांना मिळणार लाभ. केवायसीसाठी रेशन कार्ड धारकांना रोज मारावे लागतात हेलपाटे. ऑनलाईन थंब, आधार अपडेटचा त्रास कमी होता होईना. म्हातारपणी बोटाचे ठसे मिटले, आधार अपडेट करायचे कसे? वृद्धांचा सवाल, जन्माचा दाखला आणायचा कुठून? शेतकऱ्यांकडे धान नसताना वाढले धानाचे भाव, फायदा व्यापाऱ्यांचा. शेतकऱ्यांनी आधीच कवडीमोल भावात विकले धान, भाव वाढूनही नुकसान. दहा वर्ष झालेत मग आधार अपडेट करा. चौदा सप्टेंबरपर्यंत विशेष मोहीम, मग लागणार शुल्क. O B C, N T V J, S B सीच्या विद्यार्थ्यांसाठी योजना. वसतिगृहात प्रवेश मिळाला नाही, ज्ञानज्योती देईल आश्रय. ऑगस्टपासून सुरू होणार ई पीक पाहणी, पीक पेरा नोंदणी केली का? दीड महिन्याची मिळणार मुदत. अशाच प्रकारच्या दररोज महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.